नगर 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 में है एक शोर. आया नगर सेवक, अपना नगर सेवक, आजा नगर सेवक, आया नगर सेवक, गली गली धूम मची. नगर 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 में है एक शोर. आया नगर सेवक, अपना नगर सेवक, नगर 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 में है एक शोर. आया नगर सेवक, अपना नगर सेवक, आजा नगर सेवक, आया नगर सेवक, गली गली धूम मची. नगर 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 में है एक शोर. आया नगर सेवक, अपना नगर सेवक.
दादा, एक मिनिट समोर. ओके.
जनता पार्टीचा अमोल मोहितेचा.
मस्त.
सांगेन की दोन्ही महाराजांनी मिळून जे उमेदवार निवडलेले आहेत त्यांच्या विश्वासाला मुस्लिम समाज कधीही तडा जाऊन देणार नाही आणि दादांचा जो या प्रभागमध्ये मुस्लिम बांधवांचा जो प्रेम आणि विश्वास आहे त्याला कधीही आयुष्यात आम्ही मरस्तोपर्यंत कधीही तडा जाऊन देणार नाही, हेच गवाही देतो.
दोन हजार पंचवीसची जी निवडणूक लागली आहे त्यातले आमच्या वॉर्डाचे अधिकृत उमेदवार जयवंतदादा भोसले, स्मिताताई घोडके तसेच नगराध्यक्षपदासाठी अमोल मोहिते यांना या प्रभाग चौदामधून मुस्लिम समाजाचा जाहीर पाठिंबा आहे.
त्यांनी जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे, जयवंतदादा, अमोल मोहिते आणि स्मिता घोडके, तर ह्या तिघांना भरघोस मतांनी मुस्लिम समाजाकडून निवडून आणायची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही पार पाडणार, हे आम्ही ग्वाही देतो.
उमेदवार दिलेले आहे, त्या उमेदवारांचा सर्व मुस्लिम समाज खंबीरपणे त्यांच्या मागे राहील एवढीच तुम्हाला गवाही देतो. जसं खासदारकीला मतदान झालं, आमदारकीला मतदान झालं, त्या दुप्पट मतदान ह्यावेळेस करण्याची आम्ही सगळं मुस्लिम समाज प्रयत्न.